नाहीये ना, सुरक्षितता यांचं प्राधान्यच नाही. आता पुण्यामध्ये एवढा मोठं टर्मिनल झालं, मी स्वतः त्याचं कौतुक करते, पण जर पहिल्या वेळी थोडासा पाऊस पडला आणि तिथे पूर्ण पूर आल्यासारखं झालं होतं, असं कसं होतं मला सांगा. याचा अर्थ यांनी वॉटर क्लॉगिंगचं काय प्लॅनिंगच केलं नाही यांनी. किंवा जे नाले करोडो रुपये, किती तुमच्या पुण्यामध्ये माहिती नाही बा किती करोड रुपये खर्च केले नाले सफाईवर, मग नाले सफाईचे पैसे गेले कुठे?
साडेचारशे कोटी रुपये.
साडेचारशे कोटी रुपये. आता नाले सफाई जर झाली असेल मग हे पाणी तुंबलंच कसं? मग पुण्याचा एअरपोर्ट जो एवढा सुंदर आणि नवीन केला आहे त्याच्यात एवढं पाणी आलंच कुठून? मग वॉटर फ्लो का होत नाहीये? आणि हे सगळीकडेच होत आहे. अहो तुम्ही जरा कोंढव्याला जाऊन बघा, थोडासा पाऊस पडला नाही की ते कोंढव्याला काय परिस्थिती होते. मग सारखंच कसं पाणी तुंबतं? मुंबईत होतं, पुण्यात होतं, सगळ्या मोठ्या नाशिकला होतं, आपल्या नागपूरला होतं, सगळीकडेच आजकाल व्हायला लागले, संभाजीनगर. <coughs> त्याच्यामुळे अर्बनायझेशनचं एवढा उदो उदो आणि कौतुक करतंय सरकार, त्याच्यात सेफ्टी आणि सायंटिफिक अँगल आहे का नाही ह्याचा रिपोर्ट घ्या, मागण्याची वेळ आलेली.